Hi, welcome back to our YouTube channel. कसे आहात सर्व? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत.
खूप दिवसांनी बिर्याणी करायचा प्लॅन झाला आहे आणि आज समर्थाचे पप्पा बनवत आहेत. सो बघू आज ते कशी बनते बिर्याणी. आणि आज आम्ही बऱ्याच दिवसांनी नॉनव्हेज खाणार आहोत. सो नवरात्रीचे नऊ दिवस उपवास होता, त्याच्यानंतर दसरा आला आणि दसऱ्याच्या नंतर आज sunday. सो आज बिर्याणीचा प्लॅन आहे. अय, ए इकडे बघ. I I I I अय नौटंकी. समर्थ खाणार बिर्याणी? खाणार काय ग? अगं बाई. ए ए बबडी, काय करते? काय ग, साफसफाई चालू आहे तुझी? हा, अरे वा. ऐ इकडे बघ, हाय कर ना सर्वांना, हाय कर. समर्थ आज सकाळी सकाळीच बाहेर फिरून आली ना? काय ग? समर्थाचे पप्पा हे सेकंड टाइम आहेत वाटतं. सेकंड की थर्ड? तिसरा वेळ, थर्ड टाइम.
थर्ड
सो आज sunday आहे आणि संडेला समर्थाचे पप्पा स्पेशल स्पेशल काहीतरी मेन्यू बनवून आम्हाला घालत असतात.
आज चिकन बिर्याणी बघूया. केली आहे तशी खूप वेळा, पण जरा आज जरा थोडी वेगळ्या पद्धतीत करायची आहे.
कशी बनवते? कोणत्या पद्धतीत आम्हाला पण कळू दे ना.
आता कांदा कापून घेतलाय, आता त्याला मीठ लावून दहा मिनटं ठेवेन, नंतर तो फ्राय करून घेईन मी.
ओके. अय, त्या वेगळ्या किचनमध्ये वेगळं जेवण बनतंय. काय ग, काय बनवतेस? ए इथे आमचं काहीतरी बटाट्याचं काहीतरी वेगळंच ब- जेवण बनतंय. सर्वांनी या जेवायला, हो ना? दिवसभर आमचं हेच असतं. इथे बघा, हे मी वस्तू ठेवण्यासाठी आणलेलं आणि इथे बघा समर्थाने काय केले, सगळे तिची खेळणी, शूज सगळं भरून ठेवलं. काय ग, तू खाऊ खाणार? काय ग, खाऊ खाणार तू? नाही. अय काय सगळे घेऊन गेलेस तू? ए काय काय करते? जेवण बनवते?
ए भाकरी दे बनवून. भाकरी कशी बनवतात, कशी बनवतात दाखव. अरे बापरे, बनवून खाल्ली पण. आता याला मीठ लावून घेतलंय ना.
आता हे पंधरा मिनटं ठेवणार, नंतर तो पिळणार आणि तेलामध्ये फ्राय करणार.
अच्छा, म्हणजे त्याच्यामधलं सगळं हे
ही पहिली स्टेप बिर्याणीमधली.
काय ते पाणी निघून जाईल ना.
आणि कांदा कोरडा होऊन जाईल.
ए सगळे म्हणतील तूच जेवण करतोय रोज.
नाही करतो, मला आवडतं जेवण करायला, कुकिंगची आवड आहे मला पहिल्यापासून, त्यात नवीन काय नाही आहे.
सो मी लकी आहे की तू लकी आहेस की ही लकी आहे?
तुम्ही लकी आहात, असा नवरा भेटला आहे.
तू लकी नाही आहेस, अशी दोघं आम्ही भेटलोय. अय आहेस ती ती पण विचारते.
आता आला लसूण पेस्ट लावून घेतो. करून चिकन स्वच्छ धुतलं. आता पुदिना टाकला आहे, दही थो कोथिंबीर टाकली आतमध्ये.
हम्म.
ओके,
आणि मग
आता कुठे गेली करू.
काय हे गरम मसाला टाक.
हां, गरम मसाला, खडा मसाला, खडा मसाला, सगळे मसाले याच्यामध्ये थोडा
काय काय याच्यामध्ये सगळं आहे. आणि इथे कांदा फ्राय होतो
कांदा फ्राय होतो.
आणि तिथे पाणी उकळत आहे ना राईससाठी.
हां, ते राईससाठी पाणी उकळतं. करून मीठ टाकतोय मी,
आता मीठ टाकायचं.
मीठ टाकतो, मीठ टाकलं.
त्यानंतर
त्यानंतर आपला घरचा मसाला करून, घरचा मसाला आहे. त्यानंतर हळद टाकायची.
जास्त हे करू नको, ते हे होईल कांदा.
नाही लाल
त्यानंतर हळद टाकायची ना,
आपला बिर्याणी मसाला
बिर्याणी मसाला.
आहे टाकायचा. नंतर आपला घरचा गरम मसाला थोडासा तिखट होतो का म्हणून. आता दही करू.
त्यानंतर मिक्स करून घ्यायचं ना.
हां, आता हे मी मिक्स करून घेतो.
आणि किती वेळ ठेवायचं रेस्टसाठी?
यांना कमीत कमी अर्धा तास, जास्तीत जास्त तीन तास तरी ठेवावं लागतं, पण आपल्याकडे वेळ कमी आहे त्यामुळे आपण अर्धा तास.
अच्छा, तिथे समर्थाची गडबड चालू आहे बाबा, तिथे वेगळं जेवण बनते. काय ग, काय ग, काय करते हे समर्था? तुझं काय चालू आहे ग? तू जेवण बनवते? मला दे, मम्माला दे ग बाई. ए समर्था, मॅरिनेट करून ठेवलंय, राईस भिजायला घातलेत. आणि इथे हा काय काय ग, आता मला नावाने हाक मारायला लागली ना ग. ए गीतू, कोणाला बोलतेस ग? कोणाला बोलतेस? काय?
आता हे मॅरिनेशन चिकन झालं, त्याच्यानंतर हे भाताचे थर लावतोय मी करून.
हा मग आणि त्यानंतर
त्यानंतर कुकरची शिटी काढून आणि रबर रिंग काढून आपण हे पाऊण तास शिजवत ठेवायचं आहे. पाऊण तास बस होतं चिकन शिजायला, इनफ होतं तेवढं. भात बघ किती खळखळीत झालाय हा डीमार्टचा आपला, मस्त झालाय भात.
ओके, टेस्टला लागेल ना छान?
हो हो,
हे एक्सपेरिमेंट आहे.
सवालच नाही. भात बघ किती खळखळीत झालाय बघ.
सो तुम्हाला झाल्यावर दाखवतो, खाताना दाखवतो कशी झाली आहे ती आणि टेस्ट पण कशी झाली आहे ती. पास या फेल. आता हे काय करतो,
हे आता मी थर लावतो, थर लावलेत. आता मी कुकर लावतो, म्हणजे कुकर चाळीस मिनटं आता
शिट्टी नाही द्यायची
शिटी नाही, शिटी काढून ठेवायची, रिंग काढून ठेवायची.
आणि मग ते वाफेवर शिजेल.
ह्याच्यावर जड असं झाकण ठेवायचं, दोन्ही साईडने जड ठेवावं लागेल.
आणि इथे काय बबडीचं आहे, मग दाखवते झाल्यावर.
हे बाबडेचं आहे, हे स्पेशल बबडीसाठी मी बनवलं आहे पहिल्यांदाच, बिलकुल नाही आहे.
तिखट नाही आहे ना,
मस्त आहे की कसं वाटतंय?
शिजलंय ते, छान दिसते, मस्त दिसते.
शिजलंय, स्पेशल बबडीसाठी.
आता मी बबडीला भरवायला घेतलंय कारण भूक लागली आहे तिला भरपूर. ती बघा सारखी मम्मा मम्मा. संडेला जरा जेवणाला लेट होतं कारण लेट उठतो आम्ही. सो आता तिला ही बघा जेवण रेडी करते.
ए, काय झालंय तुला? ना मम्माचं नाव घे ना तू. मारू? असं नाही करायचं, असं नाही करायचं मोठ्यांना.
ए बबडी,
हा डॅडा बोलला ना की तू बोल म्हणून, होय ना?
काय झालं?
अरे खा. कसं झालंय? कसं झालंय? कसं झालंय? काय वाकून बघते, काय हवं तुला? कसं झालंय सांग. समर्थला आवडलं म्हणजे छान झालं, होय ना?
हा.
बिर्याणी खूपच छान झालेली आणि I hope तुम्हाला हा पूर्ण ब्लॉग आजचा आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास please like, share and subscribe करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.